कधी चांगल्या व्यक्तीची परीक्षा घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला बोलून दाखवत नाहीत, तर तुमच्या आनंदासाठी सर्व काही शांतपणे सहन करत असतात. सहन करायला शिकलं पाहिजे, कारण आपल्यातही बऱ्याच कमतरता असतात ज्यांना समोरची माणसं सहन करीत असतात. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखम बरी होते. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार बरा होतो. आपुलकीच्या सहवासाने मन निरोगी होते आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीच आजारी पडत नाही. आयुष्यात पर्याय शिल्लक नसला की मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टींचाही स्वीकार करावा लागतो. महत्त्व माणसाला नसतं, त्याच्या चांगल्या स्वभावाला असतं. कोणी एका क्षणात मन जिंकतं तर कोणी आयुष्यभर सोबत राहून सुद्धा मन जिंकू शकत नाही. कधी कधी एकांत पण गरजेचा असतो, कारण गर्दीमध्ये माणूस कधी हरवून जातो हे त्याचं त्यालाही कळत नाही. ठेच तर लागतच राहील, ती सहन करायची हिंमत ठेवा. कठीण प्रसंगात साथ देणाऱ्या माणसांची किंमत ठेवा. आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार लाख मोलाची आहे, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळेल. आयुष्याचं सोनं व्हावं, राख तर सर्वांचीच होते. अनुभव घ्यायला लाखो पुस्तके लागत नाही, पण लाखो पुस्तके लिहायला मात्र अनुभवच लागतो. काम करण्यासाठी नाव लागतेच असे नाही, पण नाव करण्यासाठी मात्र कामच करावे लागते. जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही. परमेश्वरानं सोनं निर्माण केलं, चाफ्याची फुलंसुद्धा त्यानंच निर्माण केली. मग त्याला सोन्याला चाफ्याचा वास नसता का देता आला? अपूर्णतेतही काही मजा आहेच की. सोन्याकडून सुवासाची अपेक्षा मुळीच नाही, पण कमीत कमी सोन्याचे गुणधर्म तरी पूर्णत्वाने हवेत की नाहीत. अपूर्णतेत मजा आहे, पण माणूस ते कुठपर्यंत मानतो? जोपर्यंत ती अपूर्णता त्याच्या वाट्याला येत नाही तोपर्यंतच. माणसं कृती विसरतात, पण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवतात. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, तो खरं आयुष्य जगायला शिकला. उणीव भासल्याशिवाय जाणीव जागृत होत नाही, अन जाणीव झाली तर पाय जमिनीवर राहण्यास मदत होते. रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असतो हे माहीतही नसतं. त्यावर बसलेल्या माणसाने दिलेल्या यातनांमुळे तो जीवाच्या आकांताने पळत असतो. जेवढ्या यातना जास्त तेवढ्या घोड्याचा वेग जास्त आणि विजय पक्का. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात जेवढ्या अडचणी आणि जेवढ्या यातना जास्त तेवढाच तुमचा विजय पक्का. चांगले दिवस येण्यासाठी वाईट दिवसांशी झुंजावेच लागते. जीवनात अडचणी कितीही असोत, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात. आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. आपला कॉन्फिडन्स हा सुतळी बॉम्बसारखा असला पाहिजे. वाजला तर एकदम जोरात, नाही वाजला तरी जवळ यायची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. जशी शब्दकोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागते, तशीच आयुष्याची कोडी सोडवताना सहनशक्तीची कसोटी लागते. पावसाचे थेंब छोटे छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणे हे एका मोठ्या नदीला जन्म देतात. त्याच प्रकारे रोजचे छोटे छोटे सुविचार कोणाच्या तरी जीवनात मोठे बदल, परिवर्तन घडवू शकतात. सुख फुलासारखं असावं, जे दररोज तुमच्या जीवनात उमलत राहावं. दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं, जे क्षणात निघून जावं. स्वामी म्हणतात, कोणाच्याही दुःखाचा अनादर करू नये. प्रत्येकजण स्वतःच्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना नाही. सुखाचे तर सर्वच सोबती असतात, पण जे दुःखात भागीदार होतात तोच खरा माणूस. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर संबंधाला.